माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून Mahesh Navami Sajari केली जाते. यंदा याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने व उत्साहित वातावरणात नांदेडमध्ये Mahesh Navami Sajari करण्यात आली व गोपी किशनजी दाड यांना जीवन गौरव पुरस्कार यावेळी देण्यात आला.
माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून Mahesh Navami Sajari केली जाते. यंदा याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने व उल्हासित वातावरणामध्ये नांदेडमध्ये Mahesh Navami Sajari करण्यात आली. यानिमित्त सकाळी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा वजिराबाद मारवाडी धर्मशाळापासून सुरुवात झाली. यामध्ये भगवान महेश यांची प्रतिमा एका रथावर ठेवून पारंपरिक पद्धतीने पूजा होऊन जय महेशच्या गजरामध्ये या शोभायात्रेला सुरुवात झाली. रस्त्यात ठिकठिकाणी थंडाई, पाणी, फळे यांचे वाटप करण्यात आले. रस्त्यात पुष्पवृष्टीही करण्यात आली. या यात्रेचा समारोह टॉवरकडे करण्यात आला. तेथे फटाक्याची आतिषबाजीही करण्यात आली. त्यानंतर महेश भवन येथे श्री गोपी किशनजी दाड यांना त्यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक कामाचा गौरव म्हणून यावर्षीचा जीवन गौरव पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.